नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर इकडे मात्र आता अन्नपूर्णा आजीची तब्येत ठीक नसते, तर दुसरीकडे मात्र आता अनिका आणि रागिनी आणि कामिनीला वाटतं की त्यांचा प्लॅन हा सक्सेसफुल झालेला असतं. पण कमळीला आणि ऋषीला मात्र काहीतरी खटकते की कुठेतरी काहीतरी गोंधळ चाललेला आहे, कोणीतरी हा प्लॅन केलेला आहे. तेव्हा आता कमळी बोलते, ऋषी सर तुम्हाला जाणवते का, कामिनी आजी आणि रागिनी काकूच्या चेहऱ्यावरती मला थोडंसंही दुःख जाणवत नाही. माझं मन मला कुठं ना कुठं बोलत आहे की हे सर्व यांनीच घडून आणलं. त्यावर आता ऋषी बोलतो, कमळी तू अगदी बरोबर बोलतेस, माझ्या मनातलंच तू बोललेली आहेस. कारण मलासुद्धा अनिकाकडे बघून वाटतं की अनिका आणि रागिनी आणि कामिनीने काहीतरी गोंधळ घातला. त्यांना सतत असं वाटायचं की अन्नपूर्णा आजी राजन सराची मुलगी कधीही या घरात येऊ नये, त्यांची बायको कधीही या घरात येऊ नये, कारण त्यामागची सर्व प्रॉपर्टी नाहीतर अन्नपूर्णा आजी अनिकाच्या नावावरती करणार. पण जर का ती मोठी मुलगी या घरात आली तर त्याच्यातली अर्धी प्रॉपर्टी तिच्या नावावरती होणार आहे. म्हणून होऊ शकते की या तिघींनी काही ना काही प्लॅन केलेला असावा. त्यावर आता कमळी बोलते, सर तुम्ही त्या तिघी यांच्यावर लक्ष ठेवून राहा आणि मला काहीतरी खटकतंय. तुम्हाला आठवते आपण कॉलेजमध्ये याच मुलीसोबत आपण एक वेळ मजामस्तीसुद्धा केलेली आहे. मला तिच्या आईवडिलाचा ॲड्रेस माहिती आहे, मी त्यांना जाऊन भेटतो. म्हणजे काय आहे ना नक्की काय गोंधळ चाललेला आहे ना आपल्याला कळणार. तर त्यावर आता लगेच ऋषी बोलतो, ठीक आहे मी इथं यांच्यावर नजर ठेवतो आणि तू एकटी जाऊ नको, साहेबाला सोबत घेऊन जा. तर इकडे कमळी आता साहेबाला सोबत घेऊन त्या मुलीच्या, जे खोटी राजेंची मुलगी आहे, तिच्या आईवडिलाला शोधण्यासाठी तिच्या घरी जाते. तर इकडे मात्र आता गौरीला एका ठिकाणी बसलेली असते. आता तिला वाटतं की कमळीला कुठं शोधू, आता तिची मुलगी तिच्या समोर असूनही ती तिला भेटू शकली नाही, काय करावं तिला कळत नाही. खरंच ती खूप विचारात पडते. पण तेव्हा तिच्या अचानक लक्षात आलेलं असतं की माझी कमळी ऋषीसोबत काय करत होती आणि ऋषी सर म्हणजे माझ्या कमळीला ओळखतात. आता काहीही झालं तरी मला अन्नपूर्णा मॅडमच्या घरी जावं लागणार आणि ऋषी सरांची भेट घ्यावीच लागणार, जेणेकरून ऋषी सरच माझ्या मुलीची भेट मला घडून आणतील आणि माझी मुलगी भेटल्यानंतर मी कायमची ही मुंबई सोडून तिला घेऊन दूर कुठंतरी जाणार, जिथं ही रागिनी आणि ही कामिनी माझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, असा विचार सुरू करते. म्हणून आता गुंडांपासून जीव वाचवत ती सरळ आता नयनताराच्या घरी जाण्यासाठी निघते. मधातच ती रिक्षा पकडते आणि तिथून सरळ नयनताराच्या घरी जाते. तर आता वॉचमन बोलते की साधनाताई, तुम्ही आणि तुमची ही अवस्था कशी काय झाली? तुम्ही तर कुठं होत्या एवढ्या दिवस? तुम्हाला माहिती आहे नयनतारा मॅडमनी किती दिवस झाले तुमचा शोध घेतलेला आहे. त्यावर आता लगेच ती वॉचमनला विचारते की ऋषी सर घरी आहेत का? त्यावर आता ती लगेच सांगते वॉचमन की नाही, ऋषी सर आणि मॅडम राजन सरांच्या घरी गेलेला आहे. तुम्हाला माहिती नाही का, त्यांचे फॅमिली फ्रेंड आहेत ना, त्यांची मुलगी या जगात नाही आहे, म्हणून आता त्यांच्या घरी ते शोकसभेत गेलेले आहे. त्यावर आता गौरी बोलते, तुम्ही काय बोलता, घरी कोण आहे मला सांगा ना. त्यावर आता लगेच इकडे वॉचमन बोलतो की राधिका मॅडम आहेत ना घरी. त्यावर आता लगेच वॉचमनला भेटून ती आतमध्ये जाते आणि राधिकाताई राधिकाताई इकडं जोरजोरात ओरडते. तर इकडे मात्र आता राधिका लगेच रूममधून बाहेर येते आणि बोलते की साधना मावशी, तुमची ही हालत कशी काय झाली आणि कुठं कुठं शोधलं नाही आहे, आईला आताच कॉल करून सांगते. त्यावर आता लगेच साधना इकडं रडायला लागते आणि बोलते की काहीही झालं तरी मला ऋषीसोबत बोलायचं आहे, ऋषी सरांसोबत बोलायचं आहे, राधिकाताई माझं ऋषी सरांसोबत बोलणं करून द्या. त्यावर आता लगेच इकडे राधिका तिला कसलाही प्रश्न न करत, कारण आता साधना रडतच तेवढी असते, म्हणून आता तिला कॉल करून देते आणि ऋषीला बोलते की ऋषी तू लवकरात लवकर घरी ये. त्या ऋषी बोलतो काय झालं वहिनी, सर्व ठीक तर आहे ना? त्यावर आता तू लगेच ती ऋषीला काहीही सांगत नाही आणि 10 मिनिटासाठी का होईना तू घरी ये असं ती बोलते. तर आता ऋषी लगेच शोकसभेतून घरी येतो. तर इकडे मात्र आता कमळी आणि साहेबा जी राजेंची खोटी मुलगी असते तिच्या आईवडिलाला भेटण्याकरता जाते. तर तिचे आईवडील बोलतात की ही तुमचीच मुलगी आहे का? त्यावर आता तिचे वडील बोलतात की हा काय प्रश्न आहे आणि हा प्रश्न आहे का बाळा कमळी, तू तर बोलतो की ही तुझी मैत्रीण आहे आणि मला विचारतं की ही तुमचीच मुलगी आहे ना. त्यावर आता लगेच जे खरं काय घडलेलं असतं कमळी शांतपणे त्यांना समजावून सांगते आणि साहेबा बोलते की असं ही रागिनी आणि कामिनी मानणार नाही कमळी, आपल्याला काही ना काही सुद्धा सबूत घ्यावाच लागणार. त्यावर आता तिचे वडील बोलतात की माझ्या मुलीचं आधार कार्ड माझ्याकडे आहे. तर आता साहेबा त्या तिघांचे आधार कार्ड जवळ घेते आणि गाडीमध्ये बसून लगेच अन्नपूर्णा निवासमध्ये त्यांना घेऊन येते. तर इकडे आता लगेच ऋषीसुद्धा घरी पोचलेला असते. आता पोचल्यानंतर बोलते, वहिनी काय झालं, तू मला असं अचानकमध्ये का बोलावलं? तुला माहिती आहे ना मी तिथं शोकसभेमध्ये गेलेलो होतो आणि मी किती विचारात गोंधळात आलो, असं अचानक का बोलावलं, सांग ना वहिनी काय काम आहे? त्यावर आता वहिनी लगेच राधिका साधनाकडे बोट दाखवते. तेव्हा आता ऋषीच्या लक्षात आलं असतं की साधना मावशीची एवढी गंभीर हालत, म्हणून तो लगेच मावशीकडे जाते आणि बोलते, साधना मावशी काय झालं, तुमच्या डोक्याला काय लागलं, तुमचं ॲक्सिडेंट वगैरे झालं का, आणि आम्हाला एवढ्या दिवस तुम्ही काही कळवलं का नाही? त्यावर आता लगेच साधना बोलते, ॲक्सिडेंट नाही झाला ऋषी सर माझा, तुम्हाला माहिती आहे ज्या शोकसभेत तुम्ही गेलेला आहे ना ती माझ्या मुलीची शोकसभा आहे असं दाखवण्यात आलं. त्यावर ऋषी बोलतो, दाखवण्यात आलं म्हणजे ती तुमची मुलगी आहे, त्यावर आता लगेच साधना बोलते की मी साधना नाही आहे ऋषी सर, माझं नाव गौरी राजन आहे, मी राजनची बायको आहे आणि अन्नपूर्णा मॅडमची मोठी सून आहे. त्यावर आता लगेच ऋषी बोलतो, तुम्ही काय बोलता, म्हणजे तुम्ही राजन सराची बायको होते, आताच्या आता तुम्ही अन्नपूर्णा निवासमध्ये चला. त्यावर आता लगेच इकडे गौरी बोलते, नाही मी अशी नाही येऊ शकत, कारण माझ्यावर जीव घेणा हल्ला करता येते म्हणजे रागिनी आणि कामिनी. 18 वर्षापूर्वीसुद्धा कामिनीने रागिनीचं लग्न राजनशी व्हावं म्हणून माझा संसार उद्ध्वस्त केला आणि आतासुद्धा साधना मावशी म्हणजे हे जे काही घडून आणलं, तुमचा त्या दिवशी ॲक्सिडेंट घडून आणला तो म्हणजे कामिनी आजीने घडून आणला. त्यावर आता बोलते, हो ऋषी, हा कामिनीने त्या नागिननेच हा ॲक्सिडेंट घडून आणला आणि ज्या मुलीची शोकसभा तिथं भरते ना ती माझी मुलगी नाही आहे. अरे त्या दिवशी तुझ्यासोबत जी गाडीत मुलगी बसली ना कमळी नावाची, ती माझी मुलगी आहे रे. आणि ऋषी मला तिथं काहीही यायचं नाही, राजन सरांच्या घरी काय चालू आहे, मला राजनच्या घरी काय चालू आहे याचं मला काहीही घेणं नाही रे, बस मला माझ्या कमळीची भेट घडवून आण, त्याच्यासाठीच मी तुला इथं भेटण्यासाठी आलेली आहे. त्यावर आता लगेच ऋषी बोलतो की गौरी काकू तुम्ही काय बोलता, अरे तुम्हाला माहिती आहे त्या रागिनी आणि कामिनीला तर तेच हवं ना की तुम्ही त्या घरातून निघून जावं. तुम्हाला माहिती आहे आज फक्त तुमच्या मुलीचा असा खोटा ॲक्सिडेंट त्या बाईने दाखवला तर अन्नपूर्णा आजीला काहीच कळत नाही, तिला जेवण नाही, भूक नाही, काहीच नाही, बोलत नाही, तिला खूप मोठा सदमा पोचलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, डॉक्टर बोलले की त्या जर बोलल्या नाही तर त्यांच्या जीवावरती सुद्धा बीतू शकते. त्यावर आता लगेच गौरी बोलते, काय बोलता, म्हणजे ही रागिनी आणि कामिनी आता राजन आणि अन्नपूर्णा आईलासुद्धा त्रास देत आहे. त्यावर ऋषी बोलतो, हो अन्नपूर्णा आजीलासुद्धा हिने खूप त्रास दिलेला आहे आणि लगेच प्रॉपर्टीचे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन शोकसभा होण्याच्या अगोदर साईनसुद्धा मागितलेले आहे. आता काहीही करा आणि अन्नपूर्णा आजीचा जीव फक्त तुम्हीच वाचू शकता गौरी काकू, मी तुम्हाला वचन देतो की ती कामिनी आजी तुमच्या मुलीला काहीही करणार नाही, कमळीला हातसुद्धा लावणार नाही. खरंच ही खूप मोठी बातमी आहे ज्याने ऐकून आपण ज्या मोठ्या सदम्यात आता अन्नपूर्णा आजी आहे त्यांना बाहेर काढू शकतो. तुम्ही आताच्या आता माझ्यासोबत चला. तर तेव्हा मात्र आता अन्नपूर्णालासुद्धा ती नागिन त्रास देत आहे असा विचार करत आता मात्र सरू रणरागिणी बनत आता सरळ ऋषीसोबत घरी जाण्यासाठी निघते. तर ऋषी आता सरळ अन्नपूर्णा निवासमध्ये तिला घेऊन जाते. तर इकडे आता कमळीसुद्धा तिच्या आईवडिलाला घेऊन येते. तर जेव्हा आता आईवडिलाला घेऊन येते तेव्हा आता चक्क कामिनी बोलते की नाही, हे सर्व खोटं आहे, तुम्ही काहीही बोलता आणि कमळी तू उगाच राजनच्या भावनाशी खेळू नको. आता मात्र जे खरे आईवडील त्या मुलीचे असतात ते मात्र खूप रडतात आणि गयावया करून सांगतात की ही माझीच मुलगी आहे. तर तेवढ्यातच मात्र आता कामिनी कमळीचं काहीही ऐकत नाही आणि राजनलासुद्धा विश्वास बसत नाही. तेव्हाच आता तेवढ्यातच ऋषी येतो आणि बोलतो की राजन काका, तुम्हाला माहिती आहे कमळी खरं काय तेच बोलते, तुम्हाला माहिती आहे ना कमळी कधीही खोटं बोलत नाही. त्यावर आता राजन बोलतो, सांग ना ऋषी, मी कसा विश्वास करू, कसा विश्वास करू? तर त्यावर आता ऋषी बोलतो की ठीक आहे राजन काका, तुम्हाला कमळीवर जरी विश्वास नसला पण तुम्ही या व्यक्तीवर तर विश्वास ठेवू शकतात ना. तेव्हा आता लगेच ऋषी बोलतो की काकू आतमध्ये या. तेव्हा आता भरल्या शोकसभेत आतमध्ये येते ती म्हणजे गौरी. आता गौरीला बघून मात्र कामिनी आणि रागिणीला थरथरायला होतं. त्यांना आता असं वाटतं की आता पोलीस स्टेशन पोलीसच्या हवाले आपल्याला करणार राजन, कारण आता जो काही गोंधळ त्यांनी घालून ठेवलेला असतं, 18 वर्षापासून सतत ती गौरीच्या जीवावरती उठलेली असते, ती गौरी आता सतत राजनच्या समोर आलेली असते. तेव्हा मात्र आता राजन बोलते की गौरी तू इथं काय करतं? लगेच आता गौरीचा हात हातात घेऊन राजन बोलतो की गौरी तू तर मला चिठ्ठी लिहून हॉस्पिटलमधून निघून गेली ना? त्यावर आता हो गौरी बोलते, हो राजन, मी निघून गेली होती आणि मला तुमच्या आयुष्यात कधीही परत यायचं नव्हतं, फक्त मी माझ्या मुलीला घेण्यासाठी आलेली होती. त्यावर आता राजन बोलतो की बघ ना गौरी, आपली मुलगी या जगात नाही आहे, हे काय होऊन बसलं? त्यावर गौरी बोलतं की ही आपली मुलगी नाही आहे राजन, आपली मुलगी ही कमळी आहे. तेव्हा आता लगेच कमळीसुद्धा मागे वळून बघते तर चक्क तिला तिची आई दिसते. आता लगेच ती तिच्या आईला मिठी मारते आणि बोलते, आई कुठं होती आणि ही तुझी अशी अवस्था का झाली आहे सांग नाही. तेव्हा आता लगेच गौरी बोलते की बाळा, हे राजन तुझे वडील आहे, हेच सत्य मी 18 वर्षापासून सतत तुझ्यापासून लपून ठेवलेलं आहे. हे राजन सर आणि अन्नपूर्णा आजी हीच तुझी खरी आजी आहे. या कामिनीमुळे खोटा ॲक्सिडेंट घडून आणलेला आहे की तुझ्या नावावरती जी सर्व प्रॉपर्टी होणार होती ती फक्त अनिकाच्या नावावरती व्हावं यासाठी हा ॲक्सिडेंटचा जो काही घोळ झालेला आहे तो फक्त या कामिनीनं घडवून आणलेला आहे. तर राजन आता कामिनीचं सर्व कटकारस्थान ऋषी आणि गौरीच्या तोंडून ऐकून मात्र आता चकित होऊन जाते. तर सरळ आता एक कामिनीच्या आणि रागिनीच्या कानाखाली मारत आता लगेच पोलिसांना त्या दोघींना पोलिसांच्या ताब्यात देते. तर आता जी काही डेड बॉडी असते ते आता राजनची नकली मुलगी असते, तिचे खरे आई वडील त्यांना तिच्या बॉडीला घरी घेऊन जातात. तर इकडे मात्र आता लगेच गौरीसुद्धा आता अन्नपूर्णासमोर जाते आणि अन्नपूर्णा गौरीला बघता क्षणी मात्र तिचं जे काही भान हरपलेलं असतं ती भानावर येते. तर असं मात्र आता ऋषीच्या हुशारीमुळे आणि गौरीच्या हुशारीमुळे आता राजनचं आणि अन्नपूर्णाचं कुटुंब एकत्र आलेलं आहे. खरंच मात्र आता ह्या दोघी पोलिसांच्या पोलिसांच्या हवाली तर केलेलं आहे, मात्र आता कामिनी नवीन काय कटकारस्थान रचणार आहे? तर अनिकासुद्धा आता जेलमध्ये न गेल्यामुळे खरंच आता मोठं कटकारस्थान काय रचणार आहे हे पाहणं खूप रंजक आहे. तर आता मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण प्रेक्षकांनो, असेच जबरदस्त ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.